नमस्कार श्रोते हो, आता आपण भेटत आहोत latur नगरपालिकेचे माजी सभापती श्री अशोकरावजी कांबळे यांना. अत्यंत गंभीर महत्त्वपूर्ण विषयावर ते बोलणार आहेत, तर आपण ऐकून घेऊया नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते, आणि आपणही विचार करू आणि चर्चा करूयात. अशोकरावजी नमस्कार.
नमस्कार, जय भीम.
जय भीम. आपलं latur लोकसभा मतदारसंघातील डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या उमेदवारीविषयी ऑब्जेक्शन राहायचं कारण काय?
बद्दर साहेब, डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे म्हणजे हे काय आमच्या जातीचे नाहीत किंवा त्यांचं शिवबंधाऱ्याचं आमचं भांडण बी नाही, परंतु प्रामुख्याने हे असं वाटतं की बाबा गेली 50 वर्षे आम्ही दलित चळवळीमध्ये काम करतो आणि दलित चळवळीमध्ये काम करत असताना जर अशा प्रकारे जर इथल्या मागासवर्गीय समाजावर जर इथला प्रस्थापित समाज जर अन्याय जर करीत असेल तर त्या समाजाला वाचा फोडण्यासाठी एक माझ्यासारखा म्हणजे चळवळीतला हाडामासाचा कार्यकर्ता, कारण सुरुवातीपासून माझं पिंड आहे की मला अन्याय सहन करणं होत नाही, हे माझ्यावर आमच्या समाजावर अन्याय झाला म्हणून त्याच्या विरोधामध्ये हे बंड करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे.
तर तुम्ही तुमचं मूळ गाव कोणतं, डॉक्टर काळगेंचं मूळ गाव कोणतं, आणि तुम्ही एक वैयक्तिक द्वेषातून काळगेंना विरोध करताय का?
नाही, वैयक्तिक देशातून विरोध करण्याचं कारण नाही. माझं गाव निलंग्या तालुक्यामध्ये शिरोळ वांजरवाडा म्हणजे राणी अकुलगेच्या म्हणजे काळगे साहेबाच्या गावामधील आमच्या गावामध्ये एक मांजरा नदीचा आडवी आहे, परंतु आमच्या आई वडील इथं कमिण्यासाठी आले. माझं पूर्ण शिक्षण इथं झालं, गेली चळवळीत मोठे झालं, पण माझं गाव त्यांच्या गावाजवळचं. परंतु ज्यावेळेस ही लोकसभेची उमेदवारी ज्यावेळेस ही डिक्लेअर झाली की महाविकास आघाडीने काळगे साहेबाचं नाव घेतलं की महाविकास आघाडीमध्ये अनेक जी मातबरी जी मंडळी होती त्याच्यामध्ये दलित समाजातले बहुतांश मोठे IAS अधिकारी होते, ॲडव्होकेट होते, म्हणजे महार समाज, मातंग समाज, चांभार समाज, ढोर समाज हे सर्व जे मुख्य जाती आहेत SC मधल्या, त्या जातीला तिकीट न देताना ही काळगे साहेबांना तिकीट दिल्यापासून ज्यावेळेस सुरुवातीला नाव आलं तेव्हापासूनच मला वाटलं की बाबा ही कुठेतरी ह्या समाजावर अन्याय होत आहे, म्हणून मी काय केलं साहेब की त्यांची जी मूळ जात आहे त्या मूळ जात मी शोधण्याचा प्रयत्न केला. परंतु ही जात शोधत असताना की अनुभव आम्हाला असा आला की त्याही काळगे साहेबांनी काय केलं, डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांनी काय केलेलं आहे की प्रत्येक कार्यालयामध्ये पत्र दिलेलं आहे की बाबा माझी व्यक्तिगत माहिती तुम्ही देऊ नका, आता ज्यावेळेस आम्ही माहिती अधिकार 2005 म्हणजे जे शासनाने जे मान्य केलेलं आहे त्या माहिती अधिकाराच्या खाली जर एखादी माहिती जर मागित असेल, आता ह्या लातूरचा मी रहिवासी आहे, इथला खासदार कसा पाहिजे कसा असावा हे माझं कर्तव्य आहे ना साहेब, त्याची कशी आहे त्याची वागणूक बघण्यासाठी. परंतु ह्यांनी काय केलं, दबाव तंत्राचं राजकारण केल्यामुळं त्याच्यामुळं माझी उत्सुकता जास्त वाढली की बाबा खरोखरच हा बालाजंगम नाही. त्यांच्या गावाला ते राणी अकुल गेले, त्याच्यात ते जातीचं ते आपलं टीशी मागण्यासाठी, वंशावळी मागण्यासाठी गेलो, तिथं सुद्धा म्हणले तुम्हाला देत नाही म्हणले. म्हणजे ह्याच्यामुळं काय झालं की उलट माझ्या मनामध्ये की काळगे साहेबाबद्दल जी त्यांची जो जात आहे ना, त्यांनी जो म्हणतात माला जंगम आहे म्हणून त्यांनी जे फॉर्म उमेदवारी भरलेली आहे मागासवर्गीय मतदारसंघामध्ये, तर ते मूळ माला जंगम या जातीचे नाहीत. जर ते माला जंगम जातीचे असते तर मला विरोध करण्याचं काही कारण बी नसतं. तर ते मूळ जात आहे त्यांचे लिंगायत. परंतु ह्या लातूर जिल्ह्यामध्ये गेली 50 वर्ष आम्ही चळवळीमध्ये काम करीत असताना इथला जो लिंगायत समाज आहे किंवा आणि आदर समाज आहे, त्या समाजाने कधीही मागासवर्गीयावर अन्याय केलेला नाही. परंतु आज स्वतःची जात बदलून जर तुम्ही एका स्वार्थासाठी खरं आमच्यासारख्या जे आम्ही पिढीचा गेल्या हजार वर्षापासून आमच्यावर अन्याय झाला आहे, अजून जर तुम्ही सुशिक्षित म्हणून तुम्ही जर अन्याय जर करीत असाल तर हे कुठेतरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनाला पटत नाही. म्हणून साहेब मी काळगे साहेबाला विरोध करण्याचाही कारण आहे.
तुम्ही विरोध करायचा होता तर स्वतः उमेदवारी अर्ज दाखल करायची होती, मग ऑब्जेक्शन आहे ते दाखल करायला पाहिजे, मग त्या काळात तुम्ही गप्प का बसलात?
नाही, बरोबर आहे. त्याचं कारण असं की त्यांच्यासाठी की आम्हाला जी कागदपत्र म्हणजे काळग्याच्या संदर्भातले जी कागदपत्र जी आम्हाला गोळा करायला पाहिजे होती ती आम्हाला वेळेवर मिळाली नाहीत, त्याच्यामुळं माझी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल होऊ शकली नाही. परंतु ज्या दिवशी ऑब्जेक्शन घ्यायची 19 तारीख होती त्या दिवशी 19 तारखेला एक नागरिक म्हणून मी ऑब्जेक्शन घेण्यासाठी लेखी निवेदन आजही माझ्याकडे तयार आहे. लेखी निवेदन घेऊन मी माननीय जिल्हाधिकारी मॅडम म्हणजे जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे गेलो होतो. परंतु त्यांचे PA वगैरे भेटले की त्यांनी काय सांगितलं की बाबा जी उमेदवार आहेत आणि उमेदवाराचे जे सूचक अनुमोदक जे आहेत त्या लोकांसाठीच ही बैठक आहे, तुम्हाला ही ऑब्जेक्शन घेता येणार नाही. मग
मग तुम्ही त्या काळात भाजपचे उमेदवार शंगारे किंवा इतर वंचितचे किंवा वेगवेगळे उमेदवार आहेत त्यांच्या थ्रू तुम्ही ऑब्जेक्शन का रेज केलं नाही?
हो ना, तर त्याच्यामुळे सांगतो ना साहेब की त्या लोकांचा माझा असा संपर्क झाला नाही. आणि एक पॅन्थर कार्यकर्ता म्हणून जर समजा कोणाच्या तर मी घरी जर गेलो, जर सरंगाऱ्याकडे जर मी गेलो तर लोकांना काहीतरी गैरसमज वाटेल, किंवा वंचितकडे गेलो तर लोकांना गैरसमज आला की बाबा हे काहीतरी ब्लॅकमेल करण्यासाठी इथं आलेले आहेत. कारण आम्ही स्वाभिमानाने जगलेला समजा कलेक्टरला तर आम्ही भाग पाडू, नाही तर कलेक्टरना आमचं तर आजही माझं त्यांनी सांगितलं, कलेक्टरच्या PAनं मला सांगितलं की आणि तुम्ही सोमवारी अर्ज द्या आणि अर्ज दिल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावर कारवाई करता येईल म्हणले. म्हणजे आजच हा कारवाई केली अशातला काय भाग नाही. त्यांचे PA होते मानेसाहेब, मानेसाहेब म्हणायचे ते, आणि माळी मी त्यांना भेटलो, त्यांचे 2-3 अधिकारी होते, तिथले पोलीस यंत्रणा होती, त्यांच्या व्हिडिओमध्ये माझे तिथं शूटिंग झालेले आहे की कोण आहेत काय म्हणून. परंतु मी ह्याला आज नाही जर इथं जरी नाही इश्यू केलं तर मी त्याला हायकोर्टापर्यंत तर सुप्रीम कोर्टामध्ये मी जाऊन चॅलेंज करणार आहे त्यांना.
पण तोपर्यंत हे निवडून येतील, 5 वर्ष खासदार राहतील आणि तुम्ही काय करणार? तुमचा रोल काय आता या निवडणूक?
नाही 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 नाही, ह्या निवडणुकीमध्ये एवढी पाळी येणार नाही. ह्या इलेक्शनच्या ह्या 8-10 दिवसामध्ये कोर्टाच्या पुढे जे ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहेत काळगेचे, ओरिजिनल कोर्टाच्या पुढे हायकोर्टापाशी मी डॉक्युमेंट सादर करून त्याची उमेदवारी बरोबर रितसर कॅन्सल करायला लावणार.
तुम्हाला कोणी सुपारी दिली आहे का?
अजिबात नाही. मी सुपारीचा माणूसच नाही. सर्व लातूरला माहीत आहे, जिल्ह्याला माहीत आहे, याच्याबद्दल सर्वच माहीत आहे, इथल्या राजकीय पक्षाला माहिती, काँग्रेस पक्ष असेल, BJP पक्ष असेल, इतर संघटनेला आणि आमच्या संघटनेला सुद्धा माहीत आहे की अशोक कांबळे कसा आहे काय नाही. मी आतापर्यंत जीवनामध्ये कोणाची सुपारी घेतली नाही, कधी कुणाकडे काय गेलो नाही, जे असेल ते स्वबळावर सारे केलं नाही.
पण लोकशाहीमध्ये निवडणूक यंत्रणा ही कायदेशीर चालत असते आणि या कायदेशीर यंत्रणेमध्ये तुम्ही खरं म्हणजे एक अनुभवी आहात, तुम्ही एकदा निवडून आलेले आहात, नगरसेवक आहात, तुम्ही अगोदर मला वाटतं एकदा निवडून आहात, एकदा पडलात, बरोबर आहे ना?
आणि बरोबर.
हा, मग एवढं असताना काळगेंचं नाव जाहीर होऊन जवळजवळ 20 दिवस झाले असताना तुम्ही पूर्वग्रह दूषित होऊन किंवा ब्लॅकमेल करण्यासाठी हे तंत्र वापरत आहात का?
नाही ना सर, मग तुम्हाला सांगितलं ना सर की काळगे साहेबांनी ज्या ठिकाणी आम्हाला त्यांची माहिती उपलब्ध करून घ्यायची होती की त्यांनी जी माला जंगम या जातीचं जो वाद जो त्यांनी दाखल केला तर त्या वादामध्ये त्यांनी जे जिल्हा जात पडताळणी कार्यालयामध्ये जे कागदपत्र जे दिलेले आहेत ते कागदपत्र आम्ही मागणी करण्यासाठी गेलो असता तिथल्या माहिती अधिकाऱ्यांनी सांगितलं की सन्माननीय डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी सांगितले की बाबा माझी माहिती ही कुणालाही द्यायची नाही.
हे लेखी का तोंडी
लेखी पत्र दिले माझ्याकडे.
दिले का तुम्हाला?
15 तारखेला पत्र दिले, 15/4/2024 ला कालच्या 15 तारखेला पत्र दिले की काळगे साहेबांना दिनांक 5/5/4/2024 रोजी पत्र दिले की संबंधित जी कोणी अर्जदार माझी माहिती मागविण्यात आलेली आहे त्या कृपया माझी माहिती देऊ नका म्हणून त्यांनी पत्र दिले. त्या पत्राचा रेफरन्स आणि संदर्भ देऊन तिथल्या माहिती अधिकाऱ्यांना आम्हाला पत्र दिलेलं आहे. राणी अकोलक्याला तीच झालेलं आहे. आम्हाला वेळेवर कागदपत्र नाही मिळाल्यामुळे आम्ही गेलो नाही. आता आम्हाला कागदपत्र मिळालेले आहेत, तर आता आमच्या पद्धतीने आम्ही काय करू ते करतो ना सर.
तुमचा आता पुढची दिशा काय राहणार?
पुढची दिशा आता सोमवारी माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या जिल्हाधिकारी मॅडमच्या समोर निदर्शनास आणून देणार की मॅडम हे अशाला असं हे काही माला जंगम नाहीत, हे मूळ जात लिंगायत आहेत, ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी. जर समजा त्यांचं जर खरं असेल तर आमच्यावर कारवाई करा, जर आमचं जर खरं असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. 420 खाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, 420 खाली आमच्यावर गुन्हा दाखल करा. कायदा समान आहे, कायदा त्यांना न्याय देईल, आम्हाला न्याय देईल. पण कायद्याचं भांडवल करून कायद्याच्या विरोधामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून जबाबदारीच या ठिकाणी बोलत आहे सर.
तर आता या प्रोसिजर सुरू झालेली आहे, त्यांचा अर्ज वैध ठरलेला आहे. तर तुमची भविष्यातील दिशा आणि एक चांगला डॉक्टर हा जर खासदार होणार असेल तर तुम्ही आडवं काय येत आहात?
नाही, डॉक्टरकी पेशा त्यांनी करावं, इथल्या गोरगरिबाला न्याय द्यावा, त्याने रुग्ण म्हणून त्यांची तपास करावं. त्याचे दुसरे बी भाऊ एक डॉक्टर आहे, त्यांचा मुलगा बी एक डॉक्टर होऊन आले तर, परंतु ही सर्व जातीने लिंगायत असताना मला जंगम प्रमाणपत्र पत्र काढून सर्व फॅमिलीला ह्यांनी फायदा घेऊन अजून जर तुम्हाला खासदारकीचा लाभ जर घ्यायचा असेल तर हे असं शक्यच नाही ना सर. म्हणजे होऊ नये, कुठेतरी ब्रेक बसावा असं आमचं प्रामाणिक मत आहे की तुम्ही आतापर्यंत त्याचं सवलती घेतल्या, भरपूर फायदा झाला, तुमच्या साऱ्या कुटुंबाने घेतल्या, तुम्ही जी चौघं तुमच्या घरामध्ये फॅमिली आहे त्या गावामध्ये ही चार घरं ह्याचे जर भाऊ जर सोडले तर त्या गावामध्ये एकही माला जंगम नाही.
अच्छा, तर हे माला जंगम हे रिझर्वेशन मध्ये कितव्या क्रमांकाला कसं आहे, काय आहे, किंवा तुमच्याकडे वंशावळीचे काही मागवायचा प्रयत्न केला का तुम्ही?
वंशावळीचे प्रमाणपत्र मागविण्यासाठी मी राणी अकुलगा त्यांनी जे त्याच्या शाळेमध्ये त्यांचं बालपणाचं शिक्षण झालेलं आहे, प्रायमरी शिक्षण, त्या ठिकाणी मी दिनांक 28/3/2024ला अप्लिकेशन दिलेलं आहे. तिथल्या मुख्याध्यापकांना मला अजून माहिती दिलेली नाही. तिथले मुख्य रिसिव्ड प्रत आहे माझ्याकडे.
तुम्हाला रिसिव्ड प्रत आहे का तुमच्याकडे? हा,
मी बिगर कागदाचं तुम्हाला काही बोलणार नाही. बदर साहेब, तुम्ही एका नामांकित चॅनलचे प्रतिनिधी आहात. तुम्ही आतापर्यंत या latur शहरामध्ये गेल्या 50 वर्षामध्ये दैनिक मराठवाडा नेत्यातून तुम्ही प्रत्येकाला न्याय दिलेला आहात आणि तुमच्या पुढे असं म्हणजे बिगर कागद बोलणं म्हणजे ही मला काय माझ्या स्वतःच्या अंतकरणाला पटत नाही, म्हणून मी कागदाशी बोलत नाही. माझ्याकडे रिसिव्ड म्हणून प्रत आहे. तर कालच तिथले जे मुख्याध्यापक आहेत ढाकणे म्हणायचे आहेत, त्या ढाकणे साहेबाला बोललो, साहेब तुम्ही माहिती आम्हाला दिली नाही, निवडणूक प्रक्रिया संपलेली आहे का, आता ही निवडणूक प्रक्रिया संपल्या देणार आहो का? तर ते म्हणाले की आम्ही तुमच्याकडे पत्र पाठवले म्हणले, तर तुम्हाला सोमवारी किंवा मंगळवारी मिळेल. तर आज रविवार आहे, आता उद्या मिळालं तर बरं आहे, नाहीतर ते परवा दिवशी मिळेल, मिळालं तर पुन्हा त्याचा अपील करणार. आणि अजून ते तुम्हाला सांगतो साहेब, याच्यामध्ये आणखीन एक दुसरं म्हणजे मी काय या चळवळीमध्ये काम करीत असल्यामुळे मग एवढा काय मूर्ख नाही तुम्हाला सांगतो. उद्या जर कोर्टामध्ये जर गेलं तर कोर्ट ही सांगणार आहे की बा त्यांचं व्हॅलिड झालेलं प्रमाणपत्र आहे आणि ते ज्यांनी व्हॅलिड केलेलं आहे त्या व्हॅलिड जातीप्रमाणे तुम्ही चॅलेंज करा.
तर इथली जी जात पडताळणी जी समिती आहे ना, त्या जात पडताळणी समितीचे इथले जो सदस्य आहेत त्या जात पडताळणी समितीचे सदस्य आणि इथले भावी रनिंगमधले भावी खासदार, महाविकास आघाडीचे ते खासदार आणि त्यांचे पिताश्री म्हणजे बंडेपा महालिंगाप्पा काळगे यांच्यासहित मी कोर्टामध्ये उभा करणार.
याशिवाय तुमचं काय म्हणणं आहे ते लोकांना सांगा.
<clears throat> तर या मराठवाडा चॅनलच्या माध्यमातून, मराठवाडा नेत्याच्या माध्यमातून फक्त माझ्या लोकांना सांगणं आहे किंवा या latur शहरामध्ये आणि latur जिल्ह्यामध्ये आणि संबंध महाराष्ट्रामध्ये दलित पॅन्थरच्या माध्यमातून सुरुवातीचे दलित पॅन्थर आजचे रिपब्लिकन पार्टी आठवले साहेबांच्या गटामध्ये मी काम करतो.
Marathwada Neta.
गेल्या 40-45 वर्षापासून मी काम करीत असतो साहेब. तर इथल्या लोकांना माझं सांगणं आहे की बाबा लातूरची जनता ही तशी सुजाण आहे की इथल्या कुठल्याही सवर्ण मंडळाने आतापर्यंत दलितावर अन्याय जाणून बुजून केला नाही आणि तशातला भाग म्हणजे लिंगायत समाज सुद्धा नाही. परंतु एकमेव उदाहरण असं आहे की डॉक्टर काळगे की ज्यांचे सर्व कुटुंब सुशिक्षित आहे, त्या माणसाने म्हणजे मागासवर्गीय समाजावर अन्याय करावा ही माझ्या कुठं बुद्धीला पटत नाही. किंवा जो खरं खरं जो अशिक्षित आहे त्या लोकांनी समजा एखाद्या काय केलं तर चालेल, परंतु आज एवढे उच्च विद्याभूषित आहे, एवढं शिक्षण घेतलं आहे, यांचा इथं दवाखाना आहे, ह्यांचे वडील सुद्धा चळवळीत काम केले, शेतकरी कामगार पक्षामध्ये श्रीपतराव साळुंकेसोबत काम केलेलं आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने ही करणं म्हणजे माझ्यासारख्या मनाला कुठंतरी पटत नाही. म्हणून इथल्या तमाम आंबेडकरी चळवळीतल्या आणि लातूरच्या जनतेला माझी विनंती आहे की बाबा हो, जर उद्या जर समजा भविष्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने घटनामध्ये जे अधिकार दिलेले आहेत, जे ह्या महाराष्ट्रामध्ये 59 जाती मागासवर्गीय आहेत, त्या 59 जातीपैकी जर समजा आरक्षण जर ज्यांना मिळत असेल त्यांना घेण्यास काय हरकत, आमची काय हरकत नाही. आणि हे जरी महाराज जंगम असते ह्यांना जरी जर त्यांनी सवलत घेतली तर आमचं काय दुमतच नाही. परंतु ही मुळामध्ये मला जंगम नसल्यामुळं इथल्या तमाम नागरिकांना आणि सर्व इथल्या जाती धर्मातल्या लोकांना माझी विनंती आहे की ही जी असं जी माध्यमातून म्हणजे राजकीय दबाव आणून किंवा राजकीय भांडवल करून जर मागासवर्गीयावर जर अन्याय करीत असेल तर माझ्यासारखा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा गप्प बसणार नाही. एवढंच या ठिकाणी मी प्रामाणिकपणे आपल्या सर्वांना असं आव्हान करतो की खरोखरच ज्या ज्या ठिकाणी मागासवर्गीयावर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी संपूर्ण दलित समाजातल्या म्हणजे विविध गट तट बाजूला सोडून जो आंबेडकरी विचार आहे तो शाहू फुले छत्रपती शिवाजी महाराज बसवेश्वर महाराजाच्या जे विचाराचे पायक आहेत त्यांनी ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये प्रत्यक्ष यांनी या असल्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा एवढी या ठिकाणी मी नम्रपणे विनंती करतो.
धन्यवाद अशोकरावजी, आपण जे बोलत आहात खरं म्हणजे हे प्रामाणिक निष्ठावान म्हणून आहेत, पण आम्ही या निमित्तानं तुम्हालाही विनंती करतो की जर त्यांचं जात व्हॅलिडिटी ही योग्य असेल तर त्यांच्या न्यायाला तुम्ही म्हणजे चुकीच्या पद्धतीनं त्यांच्यावर तुम्ही सुद्धा अन्याय करू नये असं आम्हाला वाटतंय.
अशा पद्धतीनं आमच्याहून काही अन्याय होणार नाही साहेब, की आम्ही तुम्हाला अगोदरच सांगितलं, जर खरोखरच आम्ही जाणून बुजून हेतू पुरस्कार त्यांच्यावर जर काय क्लेम करीत असेल किंवा अन्याय करीत असेल तर उद्या न्याय व्यवस्था आहे ना साहेब. आज एवढ्या मोठ्या डॉक्टरला एवढं मोठं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी मागं असताना माझ्यासारखा सामान्य माणसामध्ये तुमच्या चॅनलपाशी जी भाषा जी बोलतोय म्हणजे कुठेतरी कायद्याचं बंधन असेल का नाही, भीव असेल का नाही आम्हाला सुद्धा. जर समजा खरोखरच आमचं चुकलं तर ते जी काय शिक्षा होईल ती मी भोगण्यास तयार आहे ना साहेब. जर माझं जर खोटं असेल, मी जर ह्यांच्यावर विनाकारण जर बुडाचे विनाकारण जर आरोप करीत असेल तर त्याबद्दल जी शासन जी शिक्षा मला देईल ती भोगण्यास मी तयार आहे.
चालेल, तर तुम्ही आता न्याय मार्गानं कोर्टातनं दाद मागणार.
येस, बिलकुल. हे न्याय मागणीसाठी माननीय उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट, माननीय जिल्हा अधिकारी जी संबंधित जिथे जिथे न्याय प्रक्रिया आम्हाला मिळणार आहे त्या न्यायालयाच्या दरबारामध्ये जाऊन मी न्याय मागण्यासाठी उभा करणार. आणि तुम्हाला जी माननीय बद्दर साहेबांना माझी अशी विनंती आहे की बाबा जी माझ्याकडे मी आता अचानक तुमचे कागदपत्र मी उद्या तुमच्याकडे सादर करतो ना.
तुम्ही कागदपत्र द्या, आपण ते छापू, तुम्ही प्रयत्न करा, माहिती घ्या. आमचा तुम्हालाही विरोध नाही, डॉक्टर काळगेंनाही विरोध नाही, पण असं जर चुकीचं असेल तर ते अन्याय दलितावर होता कामा नये असं आमचं म्हणणं आहे. पण त्यांचं जर प्रमाणपत्र वैध असेल तर त्याचाही तुम्ही गांभीर्याने विचार करावा असं आम्हाला वाटतं. तुम्ही आम्हाला Marathwada Neta यूट्यूब आणि फेसबुकला जी माहिती दिलात, बोललात, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम साहेब.